आता तांडव नृत्य ही जी करायला लागली आहे, मी म्हटलं इतर नृत्य कर, कथक आहे, हे आहे, ते आहे, पण नाही रे, ऐकतच नाही. तिला तेच नृत्य करायचं. मी हिला बाहेर पाठवेन, तिला बाहेर पाठवून तिच्या थोबाडीत मारेन, तिच्या थोबाडीत मारेन. असं कसं चालेल? असं कसं नाही चालणार ना. त्यामुळे हे मी चालवून घेणार नाही, हे मी अजिबात चालवून घेणार नाही. मी म्हटलं नाही चालवून घेणार मी. आणि तिला मी बाहेर पाठवलं.
अभिजित,
त्याच्यानंतर ना तिला हे झालं.
काय अभिजित?
मग मी म्हटलं तू खलनायिका
हे थांबव.
घेतला तो म्हणून तुला यायचं या पोझिशन मध्ये ये मग.
आहे, तू खलनायिका खलनायिका म्हणजे एकदम एक
मला यावं लागेल. बघू दे, बघू दे.
प्लीज ये.
खलनायिका आहे, खलनायक आहे, तिचे दोन खलनायक आहेत, पण त्या खलनायकांचा पण उपयोग काय आहे? नाही ना. मग मी म्हटलं तू जा. आणि त्याच्यानंतर.